आदमापुरात.
हा, आदमापुरात आहे. तिची 50,000 जगत आहे. तिथं आपण सेवा करायला येणाऱ्यानं तिथं यायचं.
अच्छा.
म्हणजे जो भक्त आता आपण शेळ्या मेंढ्या घेऊन वाड्यावर आलो, पिल्ली कोकरं पाजून झाले की आपला हात पाय धुवायचं, तोंड बिन धुवून जायचं, देवापाशी दर्शन घ्यायचं, भंडारा लावायचा, आरतीपाशी बसायचं आणि नंतर ना आरती बिरती करायचं आणि निघून जायचं.
अच्छा. आता जयघोष करायचा आहे बाळूमामांचा, एक साथ बोला.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभल. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या राजा घरेच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आता दादा, मी तुम्हाला विचारू इच्छितो की हा तुमचा पूर्ण हा जो मंडळ आहे, काय करतात तुम्ही इकडे, काय ह्या शेळ्यांचं काय करतात सांगा.
हो, शेळ्या मेंढ्या म्हणजे हे जे मंडळ जे आलेलं आहे हे आपल्या घरची काय अडचण असून दे किंवा काही बी इडापिडा जर असली, कोण 5 दिवस सेवेसाठी आलेला आहे, कोण वर्षी आलेला आहे, कोण सव्वा महिना आलेला आहे, म्हणजे आपली घरची काही बी जरी अडचण असली तर ती दूर व्हावी बाळूमामाच्या कृपेनं.
जवळ घे, जवळ घे जरा. हा, दादा, दादावर फोकस कर.
त्यासाठी ही
हा हा.
बघा नंबर 7 मध्ये आले ते आणि ही सगळी सेवेसाठी आले ती.
हा.
म्हणजे कोणाची काहीतरी अडचण असून दे, घरी आजारी माणूस असून दे किंवा काही बी पाठीमागे जर असलं तर निघून जावं ह्यासाठी सेवेसाठी ही सगळी मंडळी आलेली आहे ती.
अच्छा.
आणि बाळूमामाचा असा चमत्कार आहे की जर बाळूमामाच्या मेंढीची सेवा केली तर त्याचं घरचं सुद्धा काम पूर्ण झालं पाहिजे, एवढी बाळूमामाची ताकद आहे. आणि बाळूमामाच्या 19 पालख्या येते, 19 पालख्या अशा प्रत्येक भागात फिरत राहतात ती, रात्रंदिवस सेवा बाळूमामाची ही चालूच आहे. आणि बाळूमामा ती आणि बाळूमामाचा असा चमत्कार आहे की जर बाळूमामाच्या मेंढीची सेवा केली तर त्याचं घरचं सुद्धा काम पूर्ण झालं पाहिजे, एवढी बाळूमामाची ताकद आहे. आणि बाळूमामाच्या 19 पालख्या येते, 19 पालख्या अशा प्रत्येक भागात फिरत राहतात ती, रात्रंदिवस सेवा बाळूमामाची ही चालूच आहे. आणि बाळूमामानं सांगताना सांगितले, माझ्या जर भक्ताला धक्का कोणी लावल त्याच्या 6 महिन्याच्या आत त्याचा हात काढीन, असं बाळूमामानं सांगितलेलं आहे. आणि बाळूमामांच्या मेंढरांची जर सेवा तुम्ही करत जर निघाला तर तुमच्या आयुष्यात सुद्धा काही सुद्धा कमी पडणार नाही, असं बाळूमामांचा शब्द आहे.
बरोबर.
आणि बाळूमामानं सांगताना सांगितलं, जर तुम्हाला माझी मेंढर राखायची जमली नसली तर आदमापूरच्या डोंगरात तुम्ही नेऊन सोडा, दगड धोंड मेंढर राखतील, असं बाळूमामानं शब्द दिला.
अच्छा.
म्हणून ही भाविक भक्ती आहेत का नाही, संपूर्ण ही बाळूमामाच्या सेवेसाठी येते ती. आणि जो बाळूमामाच्या माणूस सेवेत आलेला आहे त्या माणसाचा आजार सुद्धा बरा झालेला आहे.
अच्छा.
बाळूमामा सांगताना गेले, ज्याला बोला येत नाही त्याला सुद्धा बाळूमामानं तोंड दिले बोलायसाठी, जो पांगळा आहे तो सुद्धा माणूस तिथं चांगला झालेला आहे, असं बाळूमामांचा शब्द आहे.
हा. अच्छा.
आणि आवरात्री ही रात्रंदिवस सेवा ही बाळूमामाची चालूच असते.
अच्छा.
19 पालखी आहे ती.
हा.
आणि 19 पालखी जरी गेला असा तर तुम्हाला हाय एवढी अशी मंडळी दिसणार.
अच्छा.
एवढा बाळूमामाचा महिमा मोठा आहे. कुठलीही व्यक्ती होती, रात्र दिवस प्रसाद देवाचा चालूच असतो या. सकाळ संध्याकाळ आरती असते या. आणि इथनं पुढं आरती करून मेंढकं जाते ती मेंढ्यामध्ये. काय कोकरं असते ती कोकरं पाजायची, दूध काढून टाकायची. सकाळी पारी आरती करते ती. जेवण खाऊन झाल्यानंतर सकाळी पिल्ली आपली बारकी आहे ती ट्रॅक्टर खाली लावते ती, मोठी एका साईडला काढते ती. आणि परत मेंढ्या उठून घेऊन आपलं दिवसभर चारा घेऊन जाते ती.
अच्छा. आणि ह्याच्यात काही असे नियम वगैरे आहेत का?
नियम आहे ती की.
हा, थोडे नियम सांगा.
नियम म्हणजे जो भक्त आता आपण शेळ्या मेंढ्या घेऊन वाड्यावर आलो, पिल्ली कोकरं पाजून झाले की आपला हात पाय धुवायचं, तोंड बिन धुवून जायचं, देवापाशी दर्शन घ्यायचं, भंडारा लावायचा, आरतीपाशी बसायचं आणि नंतर ना आरती बिरती करायचं आणि निघून जायचं.
अच्छा. खाण्यापिण्याचे काही नियम आहेत का बाळूमामांसाठी?
खाण्यापिण्याचे म्हणजे पहिल्या सुरुवातीला आरती झाली की मेंढक्यांचा प्रसाद असतो आणि तिथनं नंतर ना महिलांनी परतात आणि तिथनं परत भावी भक्तांनी आलेल्या प्रसाद असतो.
अच्छा अच्छा. म्हणजे आपले सगळे आता हे मंडळ तुम्ही शेळ्या घेऊन त्यांना चारायला घेऊन फिरता दिवसभर.
चारायसाठी घेऊन जातो हो, दिवसभर.
आणि किती दिवस पण फिरू शकतो? एक दिवस, 2 दिवस, श्रद्धेप्रमाणे.
चर्देप्रमाणे 5 दिवस असते, कोण सव्वा महिना असतोय, कोण 2 दिवस असतोय, कोण एक दिवस बी
कोण 8 दिवस असते, 10 दिवस असते,
कोण 11 दिवस असं.
येतोय या, कोण 11 दिवस असे असते.
अच्छा. म्हणजे मला काय आता समजलं की आपली पालखी पण इकडे आहे, बरोबर आहे?
हो, पालखी बी आहे.
आणि अशा आज 17 पालखी आहेत ना? 17 19 आहेत.
19 पालखी आहेत. हो.
आणि मग जर तुमची इच्छा झाली, तुम्ही कुठल्या तरी पालखीला भेट देऊ शकता, है ना? आणि बाळूमामाला तुमचं साकडं घालू शकतात, है ना?
हो, साखर घालू शकतो, बरोबर.
तुमची काही इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता. आणि तुमची जर इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही त्या बदल्यात बाळूमामांच्या शेळ्यांची थोडी सेवा करा, है ना?
सेवा करतो, बरोबर.
एक दिवस, 3 दिवस, एक महिना, सव्वा महिना तुम्ही त्या शेळ्यांना घेऊन चारायला जा.
सव्वा महिना.
आणि बाळूमामांचं मुख्य मंदिर मला वाटतं हे कर्नाटक बॉर्डरवर आहे,
नाही, आदमापूरला, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
आदमापूर महाराष्ट्रामध्ये बॉर्डरवरती आहे
हा, महाराष्ट्रामध्ये मुदाळ तिट्टा.
आदमापूर. हा, अच्छा अच्छा अच्छा.
भुदरगडमध्ये.
12 चांगलं.
आणि आता आपल्याबरोबर शेळ्या किती दादा, जरा सांगू शकता?
आता ह्या 300 मेंढ्या येते.
300 मेंढ्या घेऊन तुम्ही सगळे चरायला फिरत आहेत.
हो, सराल.
आणि अशी 9 कळप आहेत.
9 कळप आहेत ह्या
9 कळप आहेत.
म्हणजे 7 नंबर पालखीमध्ये 9 कळप आहेत
भागामध्ये, 9.
9 कळप आहेत.
एका पालखीमध्ये 9 कळप आहेत,
अच्छा, एका पालखीमध्ये 9.
असलं 9, 300 मेंढ्यांचं सारखं 9.
9 कळप आहेत.
हा, 9 कळप आहे.
अच्छा वा, म्हणजे 2700 मेंढ्या एकातच झाल्या पालखीमध्ये.
हा, एका.
एकात
आणि अशा 19 पालख्या, म्हणजे
19 पालखी आहेत
हा, 19 पालखी.
शेळ्या 500 आहेत.
27, हा म्हणजे हजारोच्या वर मेंढ्या आहेत बाळूमामांच्या आता, लाखो.
नाही नाही नाही, बारीक मोठी पिल्ली बिल्ली धरली का 5000 होते.
अच्छा,
आता ह्या कळपामध्ये 7 नंबर भागामध्ये.
ह्या कळपामध्ये.
हा, म्हणजे I think मोठं हे आहे काम.
काय नाशिकला आहे ती, पंढरपूरला आहे ती,
नाशिकला आहे.
पुण्याला आहे.
परत आता 5 नंबर तुमच्या इथं विटेच्या खालतं लेंगरेला आहे ती.
ए बा, 50,000 मेंढर आहे.
हा, 50,000च्या वर मेंढ्या. बाबा तुम्ही या जरा,
50-55.
हा,
बाबा या की तुम्ही जरा या.
बाबा तुम्ही जरा या,
50,000 मेंढर आहे.
तुम्ही जरा सांगा कसं कसं आहे जरा.
तुम्ही आता सर्वात मोठे आहेत जरा.
50,000 जगत आहे बाळूमामाची.
बसा की, बसा की.
बसा खाली.
काय बोलायचं?
तुम्ही महिमा सांगा बाळूमामांचा, तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे काय, बाळूमामाची बुजुर्गडे तालुका, तिथला बाळूमामा ह्याच्यात आहे.
प्रचिती
कुठे? आदमापुरात.
आदमापुरात.
हा, आदमापुरात आहे. तिची 50,000 जगत आहे. तिथं आपण सेवा करायला येणाऱ्यानं तिथं यायचं.
अच्छा.
आलं काय?
जन्मभूमी सांगा.
आणि तुमचं काय असेल सगळं दूर होणार. असं बाळूमामाची तोंड्यातनं जिभेतनं वाचत जाणार आहे.
बरोबर.
आणि चांगलं होणार आहे. काही येणारा माणूस पाहिजे मन लावून देवाला.
बरोबर.
या ठीक.
सेवा सोपी आहे मित्रांनो, जरूर याचा लाभ घ्या आणि बाळूमामांच्या मंदिराला भेट द्या तुम्ही. हा, धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभल. बोला बोला बाळूमामाच्या शेळे मेंढ्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या शेळे मेंढ्याच्या नावाने. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. धन्यवाद.